Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागामध्ये nikki tamboliने varsha usgaonkar यांचा अपमान केल्याचं पाहायला मिळणार आहे. दोघींमध्ये प्रचंड वादावाद झाली असून nikki tamboli वर्षाताईंवर प्रचंड रागावलेली पाहायला मिळाली आहे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये nikki tamboli आणि वर्षाताई या दोघींची वादावादी दाखविण्यात आली आहे. तर नेमकं काय आहे या दोघींच्या वादाचं कारण हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे की किचन एरियामध्ये निक्की वर्षाताईंना बडबडत असते की इथं लोकांना खायला अन्न मिळत नाहीये आणि हे कचऱ्याच्या डब्यामध्ये भाज्या फेकायला लागलेल्या आहेत. त्यावरती वर्षाताई निक्कीला असं म्हणाल्या की मला ती भाजी खराब वाटली म्हणून मी ती फेकली. तरी देखील निक्कीची बडबड अखंड चालूच होती आणि ती वर्षाताईंचं काहीच ऐकून घेत नव्हती. त्यानंतर nikki tamboli वर्षाताईंना असं देखील म्हणाली की तुम्ही किती घाणेरड्या नेचरच्या आहात हे देखील दिसलेलं आहे आम्हाला. त्यानंतर वर्षाताई तिला असं म्हणत आहेत की उगाचचा आरडाओरडा करून काहीही सिद्ध होणार नाहीये. तेव्हा ती त्यांना चला मग बाहेर निघा असं म्हणत तिकडून जायला लावते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाजी फेकल्यामुळे त्या दोघींमध्ये चांगलीच वादावाद पेटल्याचं उद्या पाहायला मिळणार आहे. तर या दोघींच्या वादावादीमध्ये तुम्हाला कोणाची बाजू बरोबर वाटते आणि या दोघींच्या वादावरती तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.